राम राम सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात सगळे, आराम का? हा माझा आजचा खास व्हिडिओ नवीन यूट्यूबरसाठी आहे. ते सगळ्याचं स्वप्न असते की माझं चॅनल मोनिटाईज झालं पाहिजे, सबस्क्रायबर वाढले पाहिजे. नवीन यूट्यूबरचे हे स्वप्न असते. आता हे स्वप्न कंप्लीट करण्यासाठी ते दुसऱ्याचे व्हिडिओ बघतात सारखे. माझे स्वप्न कसं पूर्ण होईल, यूट्यूब चॅनल कसं grow होईल, सबस्क्रायबर कसं वाढतील, चॅनल मोनिटाईज कसं होईल. नवीन युट्यूबर ह्याच्यामध्येच गोंधळून जाते. ते दुसऱ्याच्या व्हिडिओवर सर्च करून बघते चॅनल मोनिटाईज कसं होईल. आता त्याच्यामध्ये काही जुने युट्यूबर आहेत, काही नवीन युट्यूबर आहेत, ते आपली फसवणूक करतात. काही युट्यूबर म्हणतात आपलं चॅनल उघडल्या उघडल्या एक व्हिडिओ टाकल्यानंतर तुमचा चॅनल मोनिटाईज होईल, 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. काही युट्यूबर म्हणतात स्वतःचे व्हिडिओ पाहून आपलं चॅनल मोनिटाईज करून घ्या. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणतात, दुसरा युट्यूबर म्हणते की स्वतःचे व्हिडिओ बघून चॅनल मोनिटाईज होणार नाही आणि असं करूही नका. ह्याच्यामध्ये आपलं डोकं खराब होते, करायचं तरी काय. दुसऱ्याचे वॉच टाईम कंप्लीट होतात ना आणि आपलं वॉच टाईम कंप्लीट होत नाही, आपलं सब. <coughs> तर कृपया करून मित्रांनो, तुमचा वॉच टाईम कंप्लीट होते, सबस्क्रायबर कसेही वाढतात, तुम्ही फक्त तुमच्या व्हिडिओवर लक्ष द्या. होईल तेवढे ओरिजिनल कंटेंट टाका, सर्चेबल टॉपिक शोध करा, कोणता टॉपिक आता ट्रेंडिंगमध्ये चालला आहे, कोणता व्हिडिओवर आपल्या व्ह्यूज मिळतील, लोकांना काय अपेक्षा आहे हे बघा, तुमची कला कशामध्ये आहे याच्याकडे लक्ष द्या. तुमचे वॉच टाईम कंप्लीट होतात आणि सबस्क्रायबर पण वाढतात. तर मित्रांनो, तुमचं स्वप्न तुम्ही पूर्ण करा. दुसऱ्याचे व्हिडिओ बघून तुम्ही पूर्ण करू शकणार नाही. त्याच्यामध्ये भरपूर यूट्यूबर आहेत, जुने यूट्यूबर, नवीन यूट्यूबर, ते आपल्याला गोंधळून टाकून देतात. त्यांच्या व्हिडिओला रिप्लेस करतात, म्हणजे रिटर्न अजून त्याच व्हिडिओला मोनिटाईज कसं करायचं, मोनिटाईज होणार नाही, तुमची पॉलिसी ही आहे, नवीन अपडेट हे आहे, ह्याच्यामध्येच आपण गोंधळून जातो. तर माझं म्हणणं एकच आहे मित्रांनो की तुम्ही तुमच्या व्हिडिओवर भर द्या, बस, दुसरं काही करू नका. तुमचं चॅनल मोनिटाईज झाल्याशिवाय राहणार नाही, सबस्क्रायबर वाढल्याशिवाय राहणार नाही. सबस्क्रायबर नक्कीच वाढणार. आता तुमचा टॉपिक काय आहे हे शोधा, त्याच्यावर भर द्या. माझे व्हिडिओ लाँग जास्त नाहीत, म्हणजे जास्त शॉर्ट व्हिडिओ आहेत. जास्त करून मला वेळ मिळत नाही, त्यामुळं लाँग व्हिडिओ मी टाकलो नाही. होईल तेवढं शॉर्ट व्हिडिओ अपलोड केले, ते पण कमी वेळ, जास्त वेळ मिळतच नाही मला. सकाळी लवकर जातो कामाला, आलो, आंघोळ केलो, खालो, नंतर शाळा घेऊन गेलो मुलाला, नंतर लगेच कामाला. संध्याकाळी 9पर्यंत घरला येतो, जेवण करून पुन्हा झोपी जायचं. यामध्ये मला वेळ मिळत नाही. वेळ मिळतो फक्त रविवारी. रविवारी पण कामं भरपूर असतात, त्याच्यामुळं कमी वेळ मिळतो. त्याच्यामुळं माझे लाँग व्हिडिओ जास्त येत नाही. आता होईल तेवढे प्रयत्न करून तुम्हाला लाँग व्हिडिओ अपलोड करत राहतो व्हिडिओवर, आणि यूट्यूबवर जेवढी जेवढी बी माहिती आहे तुम्हाला माहिती देत असतो मी. आता हेच करणार, लाँग व्हिडिओ अपलोड करणार, तुम्हाला माहिती देणार. आता तुम्ही जास्त गोंधळून जाऊ नका त्यांच्यामध्ये, बस एवढीच माझी इच्छा आहे. माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमराय.